नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय मल्हार. बघा, आपण आता खंडोबाची शेडरात्र चालू आहे, चंपाषष्ठी उत्सव आपण त्याला म्हणतोय. तर आजचा जवळजवळ चौथा दिवस आहे. सोमवारपासून खंडोबा देवाची घटस्थापना झालेली आहे. तर आजची चौथी माळ होती. तर आपण बघा, एक खंडोबाची मालिका म्हणून खंडोबाविषयी माहिती देतोय, खंडोबाची कथा सांगतोय. आणि ही कथा सांगत असताना दुर्मिळ माहिती आपण सांगतोय. आपण जी कथा ऐकतो पण जी मूळ कथेचा जो भाग असतो तो दडलेला असतो. नेमकं असं का झालेलं असतं, किंवा खंडोबाबरोबर कुत्राच का असतो, घोडाच का असतो, भंडाराच का बरं खंडोबाला उधळला जातो, या गोष्टी आपल्याला माहीत नाही राहत. आणि याच्या कथा खूप मोठ्या असतात, त्या कथांवर आपण प्रकाश टाकायचा प्रयत्न यामध्ये करत असतो. तर कालचा जो व्हिडिओ आपण जो पहिला भाग बनवला आहे त्याच्यामध्ये आपण खंडोबाचा अवतार आणि अवतार कार्यामध्ये मणिमल्ल दैत्याचा वध कसा झाला, त्यांचा अवतार कोणाचा होता, ह्या गोष्टी आपण बघितल्या. आणि भगवंत जेजुरी पर्वतावर कसे प्रगट झाले हे गोष्ट आपण बघितली. तर याच्यानंतर आपण याच्या पुढचा भाग बघू. तर ज्यावेळेस मणिमल्ल दैत्याचा वध केला आणि भगवंत जेजुरी गडावर राहू लागले, त्याच्यानंतर भगवंतांना म्हणजे अगोदरचे त्यांच्या जे त्यांनी त्यांच्या भक्तांना जे वरदान दिलेले ते व ते वरदान पूर्ण करायचा आता पुढं दिवस सुरू झाले होते. त्यामधलेच एक खंडोबाचा विवाह संस्कार. तर विवाह करत असताना खंडोबा देवाचे दोन विवाह झालेले आपल्याला माहिती आहे. पण खंडोबाचे अजून पण खंडोबाला पाच बायका होत्या असं पण म्हटलं जातं. त्या कथा काय त्या पण आपण याच्या पुढे क्रमाक्रमाने सर्व व्हिडिओमध्ये आपण त्याच्यावर प्रकाश टाकू. तर सर्वात पहिल्यांदा आपण खंडोबा देवाची जे म्हणजे म्हाळसा माता यांचा आणि खंडोबाचा विवाह कधी झाला, कसा झाला आणि का झाला याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघू. तर बघा, आपण जेजुरी गडाचा व्हिडिओ बघत असताना पहिला व्हिडिओ आपण अवश्य बघा आणि हा दुसरा पण व्हिडिओ म्हणजे प्रत्येक गोष्टीची सखोल माहिती देण्याचा मी प्रयत्न करीत आहे. तर बघा, समुद्रमंथन झालं होतं. समुद्रमंथन झाल्यानंतर त्यामधून चौदा रत्न निघाले होते. आपण मागच्या भैरवनाथाच्या व्हिडिओमध्ये हा कथा भाग बघितला होता. तर ज्यावेळेस दैत्य आणि देव या दोघांनी मिळून समुद्रमंथन केलं, त्यातून चौदा रत्न निघाले होते. तर त्यामध्ये अमृत पण निघालं होतं. तर या अमृत वाटण्यावरून देव आणि दानव यांच्यामध्ये म्हणजे ओढाओढ सुरू झाली का अगोदर कोण पिणार, अगोदर कोण पिणार. आणि तो दैत्यांनी तो अक्षरशः अमृत कुंभ हा पळवला होता. तर शेवटी मग भगवान विष्णूंकडे ही बातमी गेली आणि विष्णू भगवंतांनी एक मोहिनीचं म्हणजे एक स्त्रीचं सुंदर असं रूप घेतलं आणि ती दैत्यांकडे गेली. तर मोहिनीचं रूप बघून दैत्य पूर्णतः त्या मोहिनी रूपावर भगवंताचे मोहित झाले. त्यांना माहीत नव्हतं की विष्णू भगवंताचं रूप आहे. ते मोहित झाल्यानंतर ती मोहिनी रूपातली म्हणजे विष्णू भगवान जे मोहिनी जे सांगेल तेच ते दैत्य ऐकू लागले. तर त्यांनी सांगितले, मी तुम्हाला दोघांना पण सारखंच अमृत पाजते, तुम्ही माझं ऐका. दैत्य त्या मोहिनी रूपावर एवढे मोहित होऊन गेले की ते तिचं ऐकायला लागले. प्रवरा नदी तीरी या पंक्ती बसल्या, एका बाजूला देव एका बाजूला दानव, आणि भगवंत विष्णू मोहिनी रूपात त्यांना अमृत पाजू लागले. भगवंतांनी बरोबर देवांना अमृत पाजले आणि कपट करून राक्षसांना मदिरा प्राशन केली. राक्षसांना असं वाटलं की आपण अमृतच पितोय.
यामध्ये पुढचा कथा भा भाग भरपूर आहे, पण आपल्या आपण मूळ विषयाकडे वळू. मग हे जे मोहिनी रूप होतं, या मोहिनी रूपावर साक्षात भगवान शंकर पण भाळले की हे मोहिनी रूपच इतकं सुंदर होतं की भगवान महादेवांनी हे रूप बघितलं तर ते त्यांच्यावर मोहित झाले. तर ते त्या मोहिनी रूपामागं धावू लागले. त्याच्यानंतर काय झालं, भगवान विष्णूंनी सांगितलं हे माझं रूप आहे, पण भगवान काय ऐकायला तयार होईना महादेव. शेवटी भगवान विष्णूंनी पार्वती रूपात येऊन त्यांना सांगितलं का हे माझं रूप आहे आणि तुमच्या पुढील जन्मामध्ये मी तुमची इच्छा पूर्ण करील. तर पुढील जन्म कोणता, तर मार्तंड भैरव अवतार जेव्हा तुमचं होईल त्यावेळेस मी तुमची पत्नी म्हणून मी राहील. आणि भगवंतांनी मोहिनी रूपाची जी आपली ज्योत आहे ती पार्वती मातेमध्ये विलीन केली विष्णू भगवंतांनी. मग पुढे या वचनानुसार पुढं काय झालं, नेवास या क्षेत्री नेवासा क्षेत्रामध्ये तिम्मा शेटवानी यांच्या घरी ना म्हाळसा देवीनी जन्म घेतला. म्हणजे त्यांची खूप भक्ती होती. तिम्मा शेटवानी यांची महादेवाची खूप भक्ती होती. त्यांना मूलबाळ नव्हते. त्यांनी भगवान शिवाला नवस केला आणि मुलाची प्राप्तीसाठी मागितलं, वरदान मागितलं, काहीतरी मला द्या बुवा. तर त्यावेळेस भगवान शिवानी त्यांची तपश्चर्या, त्यांची भक्ती बघून त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांना सांगितले की पार्वती माता तुमच्या घरामध्ये मुलीच्या रूपाने जन्म घेईल. तिम्मा शेटवान्यांना खूप आनंद झाला. पुढे त्यांना मुलगी झाली आणि तीच ही मुलगी म्हणजे म्हाळसा राणी. तर या म्हाळसाबाईचं रूप इतकं सुंदर होतं, तर कशामुळं याच्यामध्ये दोन रूपं विलीन होते. एक म्हाळसा मातेचं एक रूप म्हणजे पार्वती आदी आदी मायाशक्ती पार्वती आणि दुसरं विष्णू भगवंताचं मोहिनी रूप, असे दोन रूपं एकत्र होऊन पा म्हाळसा मातेचा जन्म झाला होता. म्हणजे हे रूप म्हणजे खूप सुंदर होतं. त्याच्यानंतर म्हाळसा मातेला पण लहानपणापासूनच भगवान शिवाची आवड होती. ती पण भगवान शिवाची तपश्चर्या करू लागले आणि सेवा करू लागले. पुढे भगवान भगवंतांनी पण त्यांची परीक्षा घेण्याचं ठरवलं. असंच शेवटी लहान मुलगी मोठे मोठी मुलगी झाली, वयाप्रमाणे वाढू लागली आणि तिच्या लग्नाचा प्रश्न निर्माण झाला. तिम्मा शेटवान्यांना असं वाटलं आता मुलीचा विवाह आपण म्हाळसाचा केला पाहिजे. तर मग विवाह कोणाबरोबर करायचा या पृथ्वीवर, असं कोण योग्य आहे असा त्यांना प्रश्न पडला. शेवटी त्यांच्या स्वप्नामध्ये दृष्टांत झाला महादेवांचा का ही मुलगी जेजुरी गडावर मार्तंड भैरव म्हणजे माझंच रूप आहे, त्यांना तू हे ही मुलगी देऊन टाक, असं तिम्मा शेटवान्यांना भगवंतांनी स्वप्नात येऊन सांगितलं. तर स डोळे उघडल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला की आपली मुलगी भगवंताला आपल्याला द्यायची म्हणून. तर मग त्या प ठरल्याप्रमाणे त्यांचा विवाह ठरला. विवाह ठरला असताना तर भगवंतानी ठिकाण सांगितलं नव्हतं. विवाह तर आपल्याला करायचा आहे, पण त्यांनी हे ठिकाण सांगितलेलं नव्हतं. मग हे ठिकाण कुठं ठरवायचं, तर त्याचा विचार नारद मुनी त्यांना विचारत होते, आपण हे कुठं करायचं विवाह. तर भगवंत त्यांना बोलले मी तुम्हाला सांगाल त्या ठिकाणी आपण करू. तर मग याच्यामध्ये काय झालं, हा विवाह पाली या ठिकाणी झाला होता. तर पालीला हा विवाह का झाला, तर त्याची पण एक कथा आहे. पाली या ठिकाणी पालाई नावाची भक्त एक भक्त होती, ती भगवंताची खूप सेवा करीत होती. सेवा करीत असताना तिचं अख्खं तारुण्य गेलं आणि ती म्हातारपणात आली आणि भगवंताची ती वाट बघत होती. जशी प्रभू श्रीरामाची शबरी माता वाट बघत होती म्हातारपणापर्यंत, तशी ही पालाई नावाची भक्त भगवंताची खंडोबाची वाट बघत होती. तिच्या भक्तीला प्रसन्न होऊन शेवटी भगवंताला प्रकट व्हावं लागलं आणि प्रकट झाल्यानंतर भगवंतांनी सांगितलं, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे, तू माग, तुला काय मागायचं आहे वा. तर त्यावेळेस तिला एवढा आनंद झाला, भगवान मी ज्याच्यासाठी थांबले होते तुम्ही मला आता दर्शन दिलंच आहे, आता मला काय नको आहे. तरी पण भगवंतांनी काहीतरी मागायचं सांगितलं. तर त्यावेळेस तिनं सांगितलं, मी आज तरुण वयापासून म्हातारपणापर्यंत तुमची सेवा केली, लोकांनी मला वेड्यात काढलं आहे, मी वेडी आहे, भगवंत कुठं भेट देणार आहे का, तर तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी खून दाखवा बा या ठिकाणी तुम्ही आले म्हणून. तर मग हा भगवंताला आवडलं तिचं हे बोलणं. तर भगवंतांनी सांगितलं, तू जे गाया चारती त्या गायांमध्ये एक का काळी कपिला गाय आहे, ती उद्या सकाळी चारायला घेऊन जाशील, ती गाय ज्या ठिकाणी थांबेल आणि ज्या ठिकाणी दूध सोडेल आपलं त्या ठिकाणी मी प्रगट होईल, असं तिला सांगितलं. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी ती सकाळी उठली आणि गाया चरायला सोडल्या. तर काळी कपिला गाय पुढं चालू लागली, ती थोडे एका ठिकाणी थांबून गेली आणि दूध सोडायला लागली. तर दूध लोक बघू लागले काय चालू आहे. काही लोकांना विश्वास पटत होता कारण ही भक्ती करीत होती, तर काही लोक नाव ठेवत होते. तर त्या ठिकाणी दूध गायीने सोडल्यानंतर एक लिटर दोन लिटर दूध वाहू लागला अक्षरशः. त्यावेळेस लोकांना हा चमत्कार पटला आणि मग लोकांनी त्या जागेवर हाताने उकरायला सुरुवात केली. तर हाताने उकरीत असताना त्याच ठिकाणी भगवंताचं महादेव आणि माता पार्वतीच्या रूपात लिंगाद्वारे तिथं प्रगट झाले आणि सर्वांना आनंद झाला आणि तिच्या भक्तीची जाणीव सगळ्यांना झाली. याद्वारे भक्ताचा देवाने एक प्रकारे उद्धारच केला आणि त्या ठिकाणी भगवंत खंडेराव पुन्हा प्रगट झाले की बघा मी तुमच्यासाठी आज प्रगट झालो आहे. तर या भक्तीला प्रसन्न होऊन भगवंताने पालाईला अजून एक वरदान दिलं की तुझ्या नावानेच मला ओळखलं जाईल, म्हणून आपण पालीचा खंडोबा असे म्हणतो. आणि मग त्या ठिकाणी त्या पालाई मातेची अजून एक इच्छा भगवंतानी जाणली आणि तिला विचारलं, तुला अजून काय पाहिजे मला सांग. तर त्यावेळेस तिनं सांगितलं, भगवंता तुमचं लग्न ठरलंच आहे, तर तुम्ही या ठिकाणीच लग्न करा ना. असा भगवंता भगवंताला तिनं वर मागितला आणि भगवंतानी तिचा वर पूर्ण केला. म्हणून पाली या ठिकाणी खंडोबा आणि म्हाळसा मातेचं लग्न झालं. पुढे त्यांचं लग्न झालं आणि ते जेजुरी गडावर प्रपंच करण्यासाठी गेली. अशी ही म्हाळसाबाईची कथा आहे. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.